नंतर आपण बघणार आहोत की tretment. ट्रीटमेंटमध्ये जसं मी सांगितलं की याच्यावर आपल्याकडे मेडिकेशन्स आहेत आणि ते मेडिकेशन्स घ्यायचे आहे, कंटिन्युएशनमध्ये घ्यायचे आहे, फॉलोअपमध्ये राहायचं आहे. प्रेग्नन्सीमध्ये जर HIV infection असेल तर त्याच्यासाठी खास वेगळी काही मेडिकेशन्स असतात आणि डिलिव्हरी झाल्यानंतर काही प्रोफायलॅक्टिक मेडिकेशन्स बाळासाठी पण असतात, तर ती घ्यायची आहे. आणि जर आपल्याला डाऊट असेल आणि एक्सपोजर खूप जास्त प्रमाणात असेल तर प्रोफायलॅक्टिक ART सुद्धा असते, म्हणजे होऊ नये म्हणूनच आधीच आपण त्या गोळ्या घेऊन घ्यायच्या, तर हे सुद्धा एक ऑप्शन अवेलेबल आहे. याच्यानंतर आपण बघणार आहोत की आपल्या समाजामध्ये काय मिथ्स आहेत HIVसाठी. तर त्याच्यामध्ये पहिलं मिथ आहे की चेहरा पाहून HIV समजतो. नाही, हे अगदी चुकीचं आहे. कोणाचाही चेहरा पाहून बिलकुल समजत नाही की या व्यक्तीला HIV infection झालं आहे, या व्यक्तीला HIV infection झालेलं नाही आहे. दुसरं, जर HIV infection झालं असेल तर बाळ ठेवू शकत नाही आणि बाळाला जन्म देऊ शकत नाही, हे चुकीचं आहे, हा चुकीचा गैरसमज आहे. प्रेग्नन्सी पण तुम्ही ठेवू शकता, बाळालासुद्धा जन्म देऊ शकता with all under aseptic precautions आणि अंडर ऑल फॉलोअप आणि tretment. तिसरं, जर तुम्ही ART treatment घेत आहे तर मग कंडोम कशाला वापरायचं, असं नाही आहे. त्याचं कारण मी सांगितलंच आहे. हे पण चुकीचा गैरसमज आहे. तुम्ही जरी ART घेत असला तरीही कंडोम वापरल्यानंतरच संबंध ठेवायचे आहे. नंतरचा गैरसमज आहे की जरी दोन्ही पार्टनर्स जर HIV infected असतील तर मग कंडोम वापरायचा की नाही वापरायचा, तर जरूर हा कंडोम वापरायचा आहे. कंडोम वापरायचा नाही असं करायचं नाही आहे. कंडोम हा जरूर तुम्हाला वापरायचा आहे, जेणेकरून स्ट्रेन्स, म्युटेटेड स्ट्रेन्सनी इन्फेक्शन वाढलं नको, सुपर म्युटेटेड स्ट्रेन्स तयार व्हायला नको. तर आज आपण हे बघितलेलं आहे जागतिक aids दिनानिमित्त की HIV म्हणजे काय, aids म्हणजे काय आणि तो कसा पसरू शकतो, तो पसरण्यापासून आपण कसं त्याला प्रिव्हेंट करू शकतो आणि समाजामध्ये काय गैरसमज आहेत, काय समज आहे याबद्दल, आणि हा असा एक गंभीर आजार आहे की याच्यासाठी आपल्याकडे कुठलंही औषध त्याला पूर्णपणे बरं करण्यासाठी नाही आहे. त्याच्यामुळे मी सगळ्यांना अशी विनंती करेल की याच्याबद्दल जागरूक व्हा आणि ते होऊ नये म्हणून ज्या सेफ प्रॅक्टिसेस आहेत त्या सेफ प्रॅक्टिस करा. आणि एक असा दिवस नक्कीच येईल की जसं आपण लेप्रसीवर मात करत आलो आहोत, TBसुद्धा आता बऱ्याच प्रमाणामध्ये कमी झाला आहे, असा एक नक्कीच दिवस येईल की HIVसुद्धा हा कमी होऊन जाईल. धन्यवाद.